नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं तुही रे माझा मितवा या मालिकेचे आपण इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. बघा प्रेक्षकांनो, इकडे अर्णवने आता वल्लरीने केलेल्या प्लॅनमध्ये अर्णव फसलेला असतो. त्यामुळे आता अर्णवला जे काही आहे ते डोळ्यासमोर असतं आणि त्याचा गैरसमज होतो की हे सगळं ईश्वरीने त्याच्यापासून लपवलेलं असतं. आणि बघा आता अर्णव त्या सदम्यामधून बाहेर येतच नाही, तेवढ्या त्याला ईश्वरी आवाज देते, सर. आणि इकडे बघा मामी काय मनामून विचार करते, ती म्हणते दोघांमध्ये भांडण कसं सुरू झालंय हे तर ऐकायलाच हवं. वल्लरी चल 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 पटकन दाराला कान लावून उभी राहा. आत्तापर्यंत माझा फोटो बघून नक्कीच वादळ उठलं असणार. खरं तर बाहेर ऐकू यायला हवं एवढे जोर जोरात ऐकायला बोलायला पाहिजे दोघे. बघा इकडे ईश्वरी त्याला सांगणारच बोलणारच सर. तेवढ्यात अर्णव तिला म्हणतो की श्श्श. अर्णव ईश्वरी म्हणते की सर माझा ऐकून तर घ्या. तेवढ्यात अर्णव म्हणतो की not a single word Miss Indore. Ishwari बिचारी रडत असते आणि म्हणते की सर. तेवढ्यात अर्णव तिच्यावर ओरडून बोलतो की not a single word. इकडे ईश्वरी बिचारी खूप रडत असते. ती म्हणते की सर. अर्णव म्हणतो की हक्क नाहीये तुझा तो. आणि बघा प्रेक्षकांना, आता इकडे अर्णवला आठवतं जेव्हा ईश्वरीच्या हातात ना तो फोटो खाली पडतो आणि अर्णव तो फोटो उचलतो. तेवढ्यात अर्णव तिला विचारतो की मिस इंदोर हे काय आहे. आता अर्णव तो फोटो उचलतो, तेवढ्यात ईश्वरी त्याच्या हातातनं तो फोटो हिसकावून घेते आणि अर्णव तिला म्हणतो की बघू मला. ईश्वरी म्हणते की नाही सर, काही कामाचं नाहीये तो फोटो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर माझ्यापासून काय लपवतेस तू. आणि बघा अर्णव खूप संतापलेला असतो. तो ईश्वरीला म्हणतो की तुझ्या आईमुळे माझ्या आईने आत्महत्या केली आणि हे तू माझ्यापासून लपवलं आहेस मिस इंदोर. बघा इकडे ईश्वरी त्याच्या विनवण्या करते की सर प्लीज माझं एकदा ऐकून तर घ्या. अर्णव म्हणतो की मी नाही विश्वास ठेवणार आता तुझ्यावर, नाही विश्वास ठेवणार. You have frustrate me. तुला सगळं माहिती होतं, तू सांगितलं नाहीस मला मिस इंदोर. बघा इकडे ईश्वरी सांगण्याचा प्रयत्न करतच असते की सर तुम्हाला वाटतं तसं काही नाहीये. अर्णव तो फोटो दाखवून दिले, म्हणतो की what the hell is this, what the hell is this. बघा प्रेक्षकांनो, तो हातातनं फोन फेकतो, ते फोटो सुद्धा फेकतो. इकडे ईश्वरीवर तो जो काही संताप आहे ना तो सगळा तो ईश्वरीवर काढत असतो. बघा इकडे ईश्वरी त्याला सांगते की सर प्लीज माझा ऐकून घ्या ना. आणि इकडे वल्लरी मामी मात्र दरवाजाला कान देऊन सगळं ऐकण्याचा प्रयत्न करत असते, पण बहुतेक आवाज जात नाही बाहेर. अर्णव म्हणतो की आता हे सगळं बघितल्यावर काय काय ऐकून घेऊ काय तुझं, काय ऐकून घेऊ तुझं. अर्णव म्हणतोय की फसवलंयस तू मला. अर्णव म्हणतो इतक्या वर्षानंतर ना मी पहिल्यांदा तुझ्यावर कोणावर तरी विश्वास ठेवला होता आणि ती तू होतीस. बघा अर्णव तिला असा घट्ट पकडलेला असतो ना आणि तिला खूप खूप बोलत असतो, बिचारीला किती दुखत असतो. आणि अर्णव तिला म्हणतो की तू विश्वासघात केला माझ्यावर. बघा, त्यांनी अर्णवने तिचं ऐकून तर घ्यावं ना, पण नाही, त्याचं ते झालं, त्याने सगळं फ्रस्ट्रेशन तिच्यावर काढलेलं आहे. माझ्या मते आता काय होईल ना प्रेक्षकांनो, देवच जाणे. आणि बघा इकडे सुप्रियाताई आणि त्यांच्या घरी सगळे आनंदात असतात. आता सुप्रियाताईंनी अर्णवने काय प्रश्न विचारला हे बाबांना सांगितलेलं असतं, त्यामुळे सुप्रिया म्हणतात की तुम्ही असायला हवा होता, त्यांचा चेहरा बघायला पाहिजे होता, आपल्या इशूला कोणता नवरा हवा होता हे जाणून घ्यायची त्यांना इतकी घाई झाली होती ना, हे बघूनच मला खरंच खूप गंमत वाटली. इकडे नमू म्हणते की हो ना आई, इशू जिजू किती विचार करतात ना इशूचा, आपला जावई आपल्या मुलीची इतकी काळजी घेतोय हे बघूनच मला खूप बरं वाटतं. प्रत्येक आईवडिलांना जसा जावई हवा असतो ना, अगदी तसे आहेत अर्णव. आणि बघा इकडे सुप्रियाताई आता यांना त्यांचं खाऊन झालेलं असतं आणि त्यांचं तोंड वगैरे पुसतात. इकडे नमू म्हणते की हो ना इशू, नमू म्हणते की तुला माहिती का जिजू पार्टनर बाबांचे लुडो पार्टनर आहेत, त्यामुळे जिजू बाबांसमोर मुद्दामूनच हरतात आणि म्हणूनच जिजू बाबांचे एकदम लाडके आहेत. बघा इकडे नमू म्हणते की खरंच जिजू खूप बेस्ट आहे, यांच्या इकडे तारीफ करून करून तोंड दुखत नाहीये प्रेक्षकांनो. आणि तिकडं त्याचा ईश्वरीवरचा राग, संताप, विश्वास हे उडाल्यावर तो काय बडबड करतोय की त्याचं तिकडं तोंड दुखत नाही. आणि नमू म्हणते की जिजू इशूसाठी नक्की काहीतरी सरप्राईज प्लॅन करणार आहेत. इकडे सुप्रियाताई म्हणतात की मिळू दे मिळू दे, चांगलं सरप्राईज मिळू दे. आणि बघा इकडे अर्णव ईश्वरीला म्हणतो की सगळं लपवलंयस तू माझ्यापासून. अर्णव तिला खूप म्हणतो तू तू माझ्यापासून सगळं लपवलंयस मिस इंदोर. इकडे बिचारी ईश्वरी खूप रडत असते. अर्णव तिचं काहीच ऐकून घेत नाही. अर्णव म्हणतो की तू फसवलंयत मला. अर्णव म्हणतो की तू काय आहेस हे आज कळलं आहे मला. आणि बघा इकडे अर्णव खूप म्हणजे खूप जास्त त्याच्या डोक्यातच एवढं हे राग भरलेला आहे. तो तिला म्हणतो की का विश्वासघात केला माझा. बघा तिकडे जर एखादा माणूस असता तर नक्की याने तिचं गळा दाबला असता. बघा आता त्याचा संताप किती की तो खरंच त्याचा हात वरती जातो गळा दाबायला आणि तिला म्हणतो की का विश्वासघात केला माझा. आणि बघा प्रेक्षकांनो, त्याने तिच्यासाठी गिफ्ट आणलेलं असतं तेच उचलतो, त्याचा रागच कंट्रोल होत नाहीये, ते उचलतो आणि जोरात आपटतो आणि म्हणतो की सांग. ते बघून ईश्वरी आता अर्णवचं हे रौद्र रूप बघून ती स्वतःच खूप घाबरलेली असते. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे आता त्या ट्रे उचलत असतात तेवढ्या तिकडं त्यांच्या हातनं ईश्वरीचा फोटो पडतो आणि त्या म्हणतात की अरे देवा. बघा इकडे आता तिच्या हातातनं फोटो पडतो तर सगळेजण तिच्याकडे बघत असतात, आणि इकडे अर्णव ईश्वरीवर संताप करत असतो आणि स्वतःच डोकं आपटतो आणि म्हणतो की सांग. हा ईश्वरी सांगते की हे सगळं मला आत्ताच कळलं आहे सर आणि मी तुम्हाला सगळं सांगणारच होती. बघा अर्णव कसा आता ईश्वरीवर चिडतो, संतापतो, धावून जातो. आता अर्णव ईश्वरीचा हात पकडतो आणि म्हणतो की सांग ना, कधी सांगणार होतीस? सांग, कधी सांगणार होतीस? माझं आयुष्यसुद्धा माझ्या आईसारखं बर्बाद झाल्यावर सांगणार होतीस? सांग ना, कधी सांगणार होतीस? बघा आता अर्णव म्हणतो की प्लॅन होता तुझ्या आणि तुझ्या आईचा, काय प्लॅन होता? ईश्वरी म्हणते, बिचारी रडतच असते आणि ती म्हणते की प्लॅन? अर्णव म्हणतो की आन्सर, आन्सर मी. ईश्वरी म्हणते की खरं सांगते मी तुम्हाला, खरं सांगते, तुम्ही जे जे फोटो बघितलेस ना ते बघून मला सुद्धा असाच धक्का बसला होता. अर्णव म्हणतो की खोटं बोलतेस. ईश्वरी म्हणते की सर प्लीज ऐकून घ्या ना. <laughs> ईश्वरी म्हणते की विश्वास ठेवा. अर्णव म्हणतो की नाही विश्वास ठेवणार मी तुझ्यावर. ईश्वरी म्हणते की सर तुम्हाला असं वाटतंय तसं काहीच नाहीये. ईश्वरी म्हणते की मी तुम्हाला ना एक गोष्ट खात्रीने सांगू शकते, या सगळ्यात ना माझ्या आईचा काहीच दोष नसेल सर. तू आणि तुझी आई go to hell, go to hell. बघा इकडे वल्लरीला त्यांचे भांडणं ऐकायचे असतात आणि इकडे वल्लरी मामी म्हणते की काहीच ऐकायला येत नाही, नक्की नक्की काय चाललंय तरी काय? अर्णवने नेमकी फक्त हाक मारलेली कळली, पण नेमकं बोलणं काय आहेत हे काहीच कळलं नाही. आणि बघा इकडे आता ईश्वरीच्या आईच्या हातनं तिचाच फोटो पडलेला असतो, त्यामुळे सुप्रियाताई थोड्या घाबरतात आणि त्या संजय दादांना म्हणतात की हे असं काही झालं ना की मला खूप घाबरायला होतो. नमो म्हणते की अगं आई काय घाबरतेस तू, आणि ती तो फोटो उचलायला जाते. नमो म्हणते की अगं आई फक्त काचच तर फुटली आहेत, आपल्या इशूचा चेहरा बघ बरं किती गोड दिसतेस ती. आणि सुप्रियाताई म्हणतात की देवा माझ्या इशूच्या चेहऱ्यावरचा आनंद कायम असाच राहू दे, तुझे आशीर्वाद कायम त्याच्या पाठीशी असू दे. आणि बघा प्रेक्षकांनो, सुप्रियाताई असं बोलतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर परत असं उदासीपणा येतो. आता बघा इकडे वल्लरी इकडे यांचं बोलणं ऐकत असते आणि तेवढ्यात आपण इथे बघतो की आजी खाली कशासाठी तरी आलेल्या असतात. आणि बघा ही वल्लरी मामी म्हणते की अरे देवा, या ओल्ड लेडीला ना जराही स्वस्थ बसवू शकत नाही एका जागी, आता इथे कशाला आली आहे? आता इकडे अर्णव संतापलेला असतो, तो इथे हात मार तिथे हात मार, go to hell, go to hell. इकडे ईश्वरी बिचारी म्हणते की सर प्लीज माझं ऐकून तरी घ्या ना, सर सर प्लीज तुम्ही शांत व्हा, प्लीज माझं ऐकून घ्या सर. ईश्वरी म्हणते की तुम्हाला काय तकलीफ होती ना हे मला कळतं आहे सर. बघा आता अर्णवला ईश्वरीचं बोलणं सुद्धा इरिटेट होत असतं, तो सारखं तिला म्हणत असतो की shut up, shut up, shut up, shut up. Arnav Ishwari म्हणते की सर प्लीज माझं ऐकून तरी घ्या ना, मला किती तकलीफ होतीये, मी काय सफर केलंय, मी काय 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 गोष्टी माझ्या बाबतीत घडल्या आहेत हे तुला काहीच कळणार नाही miss Indore. Shut up, just shut up. ते रेकॉर्डिंग आणि तू तू आणि तुझ्या आईने माझ्यापासून सगळं लपवलंय, जस्ट शटअप ओके. इकडे ईश्वरी बोलण्याचा प्रयत्न करते पण अर्णव तिला बोलूच देत नाही. अर्णव म्हणतो की तुला आणि तुझ्या आईला सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायला लागतील. आणि इकडे वल्लरी मामी म्हणते की अर्णव जर बाहेर आला आणि त्याने मला पाहिलं तर आता माझं काही खरं नाहीये, उतरायला हवं इथून. आणि बघा आता मामी तिथून खाली उतरून जातात. आणि बघा इकडे आता अर्णवच्या डोक्यात राग गेलेला आहे. आता तो काय करणार याचा भरोसा नाहीये. ते तो फोटो उचलतो, ते कपाट जोरात आपटतो. ईश्वरी म्हणते सर सर माझं ऐका ना प्लीज सर सर. ईश्वरी म्हणते की सर रागाच्या भरात काही करू नका प्लीज, ऐका ना माझं. पण अर्णव ईश्वरीचं काही एक ऐकत नाही. तो तिला जोरात ढकलतो आणि निघून जातो. आणि बघा अर्णव ईश्वरीला म्हणतो की जस्ट वेट अँड वॉच. ती बिचारी थांबवण्याचा समजवण्याचा खूप खूप प्रयत्न करत असते, पण अर्णव तिचं काहीच ऐकत नाही. आता अर्णव ईश्वरीला जोरात ढकलतो आणि तिथनं निघून जातो. ईश्वरी बिचारी म्हणते की सर प्लीज ऐका माझं. पण आपण बघतो आता अर्णव खाली उतरतो असतो. आणि बघा इकडे आता अर्णव काहीच न बोलता निघून जातो. इकडे बिचारी ईश्वरी त्याला आवाज देत असती की सर प्लीज ऐका ना माझं, सर प्लीज. इकडे वल्लरी मामीला फार आनंद झालेला असतो आणि त्या म्हणतात की वा वा वा, चिडलेला अर्णव आणि त्याच्या मागे रडत रडत पळणारी ईश्वरी. वल्लरी मामी म्हणते की वा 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 वा. आता आपण बघतो इकडे अर्णव बाहेर आलेला असतो, पण अर्णव ईश्वरीचा एक शब्दही ऐकून घेत नाही. तो डायरेक्ट गाडीत बसतो आणि ईश्वरीच्या घरी जायला निघतो. आणि अर्णव गाडीत बसून पुढे जातो तर ईश्वरी त्याला आवाज देत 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 त्याच्या मागे मागे जाते, पण अर्णव काही थांबत नाही. ईश्वरी बिचारी अर्णव गेल्यानंतर म्हणते की सर सर मी नाही हो फसवलं तुम्हाला, मी स्वप्नात सुद्धा असा विचार नाही करू शकत. आणि बघा ही म्हणते की आई, मला तरी वाटतं आता ईश्वरी पण तिच्या आईच्या घरी जाते की काय रिक्षा करून, तसंच वाटतं आहे. आणि इकडे मामी म्हणते की आता काय ही मुलगी या घरात परत येणारच नाही. शाबास वल्लरी. ही वल्लरी मामी फार आनंदात दिसते. ती म्हणते की फायनली घराबाहेर पडल्यात बळजबरीच्या सुनबाई. आणि स्वतःच म्हणतात की शाबास वा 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 वा. आणि तेवढ्यात आपण बघतो की आजी वल्लरीला आवाज देतात. त्या म्हणतात की वल्लरी वल्लरी जरा येतेस का इकडे? काय बोलताय, काय हवंय काय त्या ओल्ड लेडीला, सारखं काय वल्लरी वल्लरी वल्लरी. बघा प्रेक्षकांनो, इकडे आजी स्वतः टेन्शनमध्ये दिसत आहे. त्यांच्या हातात ती जपमाळ आहे. त्या म्हणतात की आतापर्यंत हे असं कधीच घडलं नव्हतं, जपाची माळ अशी तुटली कशी? तेवढ्यात वल्लरी मागून येते आणि म्हणते की क्वालिटी खराब असेल आई. <laughs> तेवढ्यात आजी म्हणतात की नाही नाही, हा काहीतरी वेगळा संकेत आहे, काहीतरी अघटित घडणार आहे. आणि इकडे मामी म्हणतात की ते तर घडलंच आहे, कळेल तुम्हाला थोड्या वेळात. मी सांगते ना, जपमाळ कशाला तुटायला हवी त्यासाठी. इकडे बिचारा आजी टेन्शनमध्ये येतात. त्या म्हणतात की मला ना आता भीती वाटायला लागली आहेत वल्लरी. वल्लरी म्हणते की आई आई तुम्ही जरा शांत व्हा, तुम्ही जरा वेळ पडतात का? आजी बी ऐकत नाही. त्या म्हणतात की नाही, मला मी नाही, मला जप पूर्ण करायचा आहे. अगं तू अशी नुसती बघत काय उभी राहिलीयस, मला ओवून दे ना ही माळ.